नमस्ते मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? अभ्यास करताय ना? हम्म, रोज अभ्यास करायचा आहे बरं का. हम्म? आज आपण भाषा विषयामध्ये कविता शिकणार आहोत. हम्म? भाषा विषयामध्ये काय शिकणार आहोत? कविता. हम्म? मागे मागे आपण कविता शिकलो होतो ना, कोणती कविता शिकलो होतो बरं मागे आपण? आठवा बरं, ऐका. पाऊस आला पाऊस आला, टप टप टप, छत्री उघडा, रेनकोट घाला, पट पट पट. हो की नाही? मग तसंच आज आपण एक वेगळी कविता शिकणार आहोत. कोणाची बरं कविता? ऐका, कोण आहे या कवितेमध्ये? म्याव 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 म्याव. बरोबर ओळखलं. कोण आहे या कवितेमध्ये? बघा. हम्म, कोण आहे हा? कोण आहे हा? बोकोबा. कोण आहे हा? बोकोबा. बोकोबा म्हणजेच कोण? मांजर. हम्म, मग मांजर. हा, मग या बोकोबाचीच आपण आज एक कविता शिकणार आहोत. हम्म, बोकोबाची कविता शिकणार आहोत. बघा काय लिहिलंय. बोकोबा बोकोबा आहे कुठे डोळा, खाल्लास का चोरून लोण्याचा गोळा. हम्म, मग बोकोबा बोकोबा म्हणजे कोण? ही मांजर. आहे कुठे? कुठे काय विचारलाय? प्रश्न विचारलाय. कुठे? हम्म, डोळा. बोकोबाचा डोळा कुठे आहे? हम्म, खाल्लास का चोरून. चोरून म्हणजे काय? लपून छपून. हं? काय खाल्लं? लोण्याचा गोळा. लोण्याचा गोळा म्हणजे काय? बघा काय दिसतंय हे? काय आहे हे? पांढरा पांढरा रंग आहे की नाही? हं? मग हे दूध आहे का? पांढऱ्या रंगाचं दूध असतं की नाही? बघूया आपण. मी याची काय घेते थोडीशी, हम्म, चव. कशी याची चव? आंबट. कसं लागलं हे? आंबट. म्हणजे हे दूध आहे का? दूध नाही, दूध नाहीये. मग हे काय आहे? जिची चव आंबट आंबट चव. हम्म, होय का? काय आहे हे? ताक. काय म्हणायचं याला? ताक. हम्म, मग ताकाची चव कशी लागते? आंबट आंबट. हम्म, मग मी काय घेतलं हे? रवी. हम्म, काय घेतली ही? रवी. हम्म, आता मी हे ताक घुसळते. हा, काय करतेय ताई? ताईने काय केलं आता? रवीने ताक घुसळते. हं? ताई काय करत होती? रवीने ताक घुसळते. मग असं ताक घुसळल्यावर काय तयार झालं बघा. हम्म, वाव, मस्त. काय हे माहितीये तुम्हाला? आवडतं ना तुम्हाला सगळ्यांना खायला? काय आहे हे? लोणी. ऐका, लोणी, लोणी. हम्म, लोणी खायला आवडतं ना तुम्हाला? आणि असं हे लोणी निघालं. हम्म, मग हे लोणी अजून कोणाला आवडतं बरं? मागे मागे आपण शिकलो होतो. हम्म, लोणी खायला कोण येतो चोरून? बरोबर, कृष्ण बाप्पा. कृष्ण बाप्पाला पण असं लोणी खायला खूप आवडतं आणि मग तो चोरून लोणी खायचा. तसंच हा बोकोबा आहे की नाही, ह्या बोकोबाला सुद्धा हे लोणी खूप आवडतं. हम्म, खूप आवडतं. मग याचा डोळा कुठे आहे? या बोकोबाचा डोळा काय ऐकलं आपण कवितेत? लोण्याच्या गोळ्यावर. काय आहे हा? लोण्याचा गोळा. मग बोकोबा हळूच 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 येतो आणि लोण्याचा गोळा गट्टम करतो आणि पळून जातो. हम्म? मग आपण परत एकदा कविता बघू. हा, बोकोबा बोकोबा आहे कुठे डोळा? कुठे डोळा? लोण्याच्या गोळ्यावर. खाल्लास का चोरून? चोरून म्हणजे काय? लपून, लप छपून, कोणी बघत नाही ना आपल्याकडे असं पाहून चोरून खाल्ला काय? लोण्याचा गोळा. हम्म? मग ही कविता तालात पण म्हणायची. कशी म्हणायची ताल देऊन? बोकोबा बोकोबा आहे कुठे डोळा, खाल्लास का चोरून लोण्याचा गोळा. हम्म? मग तुम्ही सगळ्यांनी पण कविता घरी सारखी सारखी म्हणायची, हम्म? ताल देऊन म्हणायचे आणि पाठ करायचे. हम्म? आणि मग ताईला म्हणून दाखवायचे. हम्म? करणार ना मग कविता पाठ? पालकांनी या कवितेवर आधारित छोटे छोटे प्रश्न सुद्धा मुलांना विचारायचे. हं? जसे की या कवितेमध्ये कोण आहे, कोणाची बरं ही कविता? बोकोबाची. कोणाची कविता आहे? कोण आहे कवितेमध्ये? बोकोबा. कोण आहे? बोकोबा.
हम्म दिसला का बोकोबा कसा पळतोय? हा, बोकोबाने चोरून काय खाल्लं? काय खाल्लं? लोणी. हम्म बोकोबाने चोरून काय खाल्लं? काय खाल्लं? लोणी. आणि बोकोबाचा डोळा कुठे होता? कुठे होता बरं? लोण्याच्या गोळ्यावर. कुठे होता बोकोबाचा डोळा? लोण्याच्या गोळ्यावर. आणि का? का हा प्रश्न पण आपण नेहमी मुलांना विचारतो. तुझा अभ्यास झालाय का? तू खाऊ खाल्लास का? तुझी झोप झाली का? दात घासले का? असे छोटे छोटे प्रश्न पालकांनी मुलांना विचारून त्यांच्याकडनं उत्तर काढून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. नमस्ते मुलांनो.